थंडीच्या दिवसात असं गरमागरम आणि वाफाळतं खायला मिळालं तर, आणि तेही पोटभरीचं आणि पौष्टिक असेल तर. तर आज आपण असं मस्त गरमागरम, ज्याला आपण वन पॉट मीलही म्हणू शकतो, अशी वरणफळ बनवणार आहोत. वरणफळ बनवण्यासाठी कुकरमध्ये एक वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ घेतली. ती दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्यामध्ये दीड वाटी पाणी घातलं. पाणी मुद्दाम जास्त घातलं नाही आहे, कारण ते कुकरमधून उतू जातं आणि कुकर तर खराब होतोच, पण डाळीची चव जाते. आता या डाळीमध्ये मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे, एक चमचा तेल घातलं आणि पाव चमचा हळद घातली. तेल घातल्यामुळे डाळ छान शिजतेच आणि ती उतूही जात नाही आणि हळदीने डाळीला छान रंग येतो. यामध्ये आपण मसूर डाळी घालू शकतो किंवा तूर, मूग आणि मसूर या तिन्ही डाळी समप्रमाणात घेऊ शकतो. आता ही डाळ मध्यम गॅसवर शिजायला ठेवून दिली आणि डाळ शिजेपर्यंत पीठ मळून घेऊ. त्यासाठी बाउलमध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा तिखट आणि पाव चमचा हळद घातली. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मी मळून घेणार आहे. हे पीठ एकदम घट्ट मळायचं, जसं आपण पुरीसाठी एकदम घट्ट पीठ मळतो ना, अगदी तसंच. आता हे पीठ छान मळून झालं. आता हे आपण दहा पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊ. आता एवढ्या वेळेपर्यंत डाळीचे कुकर पण तयार झाला आहे. आता ही डाळ चमच्याने छान घोटून घ्यायची. आता ही डाळ घोटून घेऊन मी त्यामध्ये एक दोन ग्लास पाणी घातलं आहे, कारण वरणफळ बनवण्यासाठी आपल्याला पातळसर डाळ बनवायची. आता डाळीसाठी फोडणी बनवू. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी आणि जिरं घातलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये कढीपत्त्याची सात आठ पाने घातली आणि एक चमचा ठेचलेला लसूण घातला. तर एखाद्या मिनिटासाठी लसूण छान परतून घेतला. आता फोडणीमध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा थोडासा कमी हिंग आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे तेलाचं तापमान थोडं कमी होतं, त्यामुळे आपण जे पावडर मसाला टाकणार आहोत ते जळत नाही. आता फोडणीमध्ये मी एक चमचा मिरची पावडर घातली आणि ते एक अर्ध्या मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घेतली. आता यामध्ये मी शिजवून घेतलेली डाळ घालणार आहे. आता ही डाळ फोडणीमध्ये छान मिसळून घ्यायची आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता डाळ तयार झाली. आता ती मध्यम ते मंद गॅसवर शिजायला ठेवून द्यायची. आता डाळ तर तयार झाली. आता आपण जे आपण पीठ मळून घेतलं आहे त्याच्यात पोळ्या लाटून घ्यायच्या. ही पोळी मी एकदम पातळ लाटली नाही किंवा एकदम जाडही ठेवली नाही, जसं आपण नेहमी पोळ्या करतो त्याप्रमाणेच ही पोळी लाटून घेतली आहे. आता मी एकदम घट्ट पीठ मळलं होतं, तेव्हा पोळी लाटताना मला तेल किंवा पीठ लावण्याची गरज लागली नाही. पण कदाचित तुमचं जर पीठ थोडंसं पातळ झालं असेल आणि पोळपाटला चिकटत असेल तर पोळपाटला थोडंसं तेल लावून त्यावर ही पोळी लाटून घ्या. शक्यतो लाटताना पीठ लावू नका, कारण आपण ही पोळी डाळीमध्ये सोडणार आहोत, तर पोळीला लागलेलं पीठ डाळीमध्ये उतरतं.
आता चाकूने मी याचे मध्यम आकाराचे चौकोनी तुकडे करून घेतले आहेत. हे बघू शकताय, मी जास्त पातळ किंवा जास्त जाड लाटलं नाही आणि हे तुकडे बनवताना एकदम मध्यम आकाराचे बनवलेत, जास्त मोठे किंवा छोटे बनवले नाहीत. तर असंच मी बाकीच्या पोळ्या लाटून घेतल्या आणि त्यांना असं चौकोनी आकारमध्ये कापून घेतलं. आता एवढ्या वेळेपर्यंत डाळ आपली छान शिजली आहे. आता यामध्ये आपण जे पिठाचे चौकोनी तुकडे करून घेतले ते सोडायचे. जेव्हा आपण ही फळं याच्यामध्ये सोडणार आहे तेव्हा गॅस फुल ठेवायचा आणि डाळीला चांगली उकळी काढून घ्यायची. चांगल्या उकळलेल्या डाळीमध्ये ही फळं आपल्याला सोडायची आहेत आणि ही फळं एकदम डाळीमध्ये टाकायची नाहीत. थोडी टाकल्यानंतर डाळ एकदा तळापासून हलवून घ्यायची, म्हणजे ही फळं एकामेकालाही चिकटणार नाहीत आणि कढईच्या तळालाही चिकटणार नाहीत. आणि मग बाकीची फळं टाकायची. आता ही सगळी फळं डाळीमध्ये टाकून झाल्यानंतर डाळ तळापासून एकदा हलवून घ्यायची आणि मंद ते मध्यम गॅसवर झाकण ठेवून ही डाळ शिजू द्यायची. कमीत कमी दहा ते बारा मिनटं ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. आणि झाकण ठेवताना एकदम पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर डाळ उतू जाऊ शकते. थोडे झाकण पोकळ ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटांनंतर एकदा असं दोन ते तीन वेळा ही डाळ आपल्याला हलवून घ्यायची. डाळ शिजवतानाच यामध्ये टोमॅटो घातला होता, त्यामुळे मी नंतर चिंच किंवा आमसूल घातलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर चिंच घालू शकता, पण त्याबरोबर थोडासा गूळही घाला. हे वरणफळ जसं शिजत जाईल तसं ते घट्ट होत जातं आणि खूपच घट्ट झालं तर त्यामध्ये एक थोडंसं गरम पाणी घालायचं आणि त्याला पुन्हा एकदा उकळी आणायची.
तर असं हे गरमागरम वाफाळतं वरणफळ तयार आहे. याच्यावर मस्त तुपाची धार सोडा आणि कांदा आणि पापडासोबत आस्वाद घ्या. वरणफळ बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.